14 जानेवारी 2026 वार बुधवार या दिवशी आलेली आहे मकर संक्रांती. आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीला महिलांनी आपल्या घरात आवर्जून अशी काही महत्त्वाची कामे करायची आहेत की जेणेकरून आपल्याला देवीसोबत आपल्या पितरांची पण कृपा आपल्यावर राहावी. ती कुठली तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. संक्रांतीला षटतिला एकादशीसुद्धा आलेली आहे. मग ताई, आम्ही जेव्हा सुगड पूजा करत असतो तर तेव्हा नैवेद्य दाखवत असतो किंवा मग त्याच्याबरोबर मला एकादशी आहे मग मी काय खाऊ? तर बघा, एकादशी असेल तर मग दोन्ही टाईम उपवासच करावा लागतो आणि दुसऱ्या दिवशी किंक्रातीच्या दिवशी तुम्हाला तो सोडता येईल. आता ताई मग किंक्रातीच्या दिवशी आमचा गुरुवार आहे, मग कसं करायचं? तर तेव्हाही गुरुवारी सकाळची पूजा करून तुम्ही संध्याकाळी उपवास सोडू शकता किंवा सकाळी पण उपवास सोडू शकता. संध्याकाळी तुम्ही फलाहार घेऊ शकता, तुमची इच्छा. एकादशी असल्यामुळे देवाला काय नैवेद्य दाखवायचा, कारण एकादशीच्या दिवशी असंही म्हणतात की देवाला उपवास असतो. मग तुमच्या घरात जर एकादशी धरली जाते किंवा देवांना नैवेद्य दाखवला जातो तर तुम्ही जी काही खिचडी वगैरे करणार आहात ना तर त्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. पण आता मकर संक्रांती म्हटलं तर आता एकादशी आलेली आहे म्हणून आपण या सगळ्या गोष्टी करतो, पण नाही तर मग मकर संक्रांती म्हटलं तर मग सगळ्यात अति महत्त्वाचं काय येतं तर पितरांना तर्पण विधी करायचा असतो. घरातली जी काही कामं आहेत तर ते करायचे असतात. आणि सगळ्यात आधी सकाळी उठल्यावर आपण मकर संक्रांती का साजरी करत असतो, जेव्हा खरं तर सूर्य प्रत्येक राशीमध्ये जर महिन्याला प्रवेश करतो, पण सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तर त्याला मकर संक्रांती असं म्हटलं गेलं आहे. आता यंदा सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तर तेव्हा उत्तरायण सुरू होतो आणि पौष महिना हा सूर्य उपासनेसाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. किंबहुना 2026 पूर्ण वर्ष हे सूर्य उपासनेसाठी महत्त्वाचं मानलं गेलं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्यावर स्वतःचं आवरल्यावर आधी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. ज्या पद्धतीने भोगीला आपण सूर्याला जल अर्पण करणं, त्याच पद्धतीने आपल्याला संक्रांतीच्या दिवशीसुद्धा सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, सूर्याला जल अर्पण करायचं आहे. एक तांब्याचा तांब्या घ्या, त्याच्यामध्ये पाणी घ्या, घेतल्यावर पांढरे तीळ टाका, हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करा आणि नंतर सूर्याला जल अर्पण करा. ओम गृही सूर्याय नमः, ओम गृही सूर्याय नमः या मंत्राचा मंत्रजप करा आणि मग तिथेच सूर्यासमोर बसून तुम्ही आदित्य हृदय स्तोत्रम पठण करू शकता किंवा मग देवासमोर बसून तुम्ही लगेच आदित्य हृदय स्तोत्रम पठण करू शकता. हे झाल्यावर सूर्याला जल अर्पण केल्यावर देवपूजा करण्याच्या आधी पितृस्तुती स्तोत्रम पठण करायचं आहे. तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रम पठण करून झाल्यावर तुम्हाला देवपूजा करायची आहे. तर या दिवशी सुगड पूजा करायची असते, ज्याला महत्त्व आहे, ज्याला मान आहे, तर ती कशी करायची या संदर्भातली माहितीसुद्धा आपल्या चॅनलवर दिलेली आहे.
तर प्रत्येकीने आपापल्या नावाची 5 सुगड पूजलीच पाहिजे. तर ताई मी प्रेग्नेंट आहे, मी करू शकते का? तर हो, तुमच्या नावाची सुगड तुम्ही पूजू शकता आणि नंतर 3 आपल्याला सवासणींना दान करायचे असते. तर हे झालं पहिलं. दुसरं येतं तर या दिवशी मकर संक्रांतीला उपवास करून जेवू घालायची पद्धत असते. आता उपवास करणं म्हणजे काय, तर आपल्या घरातली जी दिवंगत गेलेली आहे तर तिच्या नावाने एखादी व्यक्ती जेवू घातली पाहिजे. गावाकडे तर सगळीकडे लोक हमखास प्रत्येक घरी जातात, शहरामध्ये तर खूप मोठी अडचण आहे. आता ज्यांच्या घरातली एखादी सवासणी मृत्यू पावली आहे, मग ती सासूबाई असेल, जाऊबाई असेल किंवा कोणी पण असेल, मग सवासणी गेलेली आहे तर त्यांना नक्कीच मकर संक्रांतीच्या दिवशी त्यांना एक सवासणी जेवू घालायची उपवास करून. म्हणून जेव्हा तुमच्या घरी सवासणी येते तर तेव्हा ती सवासणी असणार आहे. सवासणी म्हणजे आपल्या घरातील एखादी सवासणी वारलेली आहे तर तिच्या नावाने ती सवासणी जेवू घालायची असते. त्याच्या आधी दुपारी 12 वाजता तर्पण विधी करायचा आहे. महिलांना सासरचे तर्पण करू शकत नाही, पण आपण माहेरचे तर्पण करू शकतो. तुमच्या माहेरी जे कोणी गेलं असेल तर त्यांच्या नावाने तर्पण विधी करावा. तर्पण विधी कसा करावा तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. तर्पण विविध म्हणजेच त्यांना जलांजली तिलांजली आपण अर्पण करत असतो आणि या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर्पण विधी श्रद्धेने केलेलं अर्पण त्याला आपण तर्पण विधी म्हणत असतो की आपल्याकडून जेवढं काही होईल तर आपल्या पितरांसाठी आपण दानधर्म केलेले असतात. आणि लक्षात ठेवा, मकर संक्रांतीच्या कालावधीमध्ये जो कोणी दानधर्म करत असतो, पुण्यकर्म करत असतो तर त्याला सूर्यदेव तेवढ्याच पटीने देत असतात. म्हणून हा दिवस दानाचा आहे, चुकवायचा नाही. आता सवासणी स्त्रीला नक्कीच तुम्ही तुमच्या घरात ती आल्यावर तिची ओटी भरावी, यथाशक्ती दक्षिणा द्यावी आणि नक्कीच तुम्ही कोरडा शिदा तिला देऊ शकता. दान करत असताना पण प्रत्येकाच्या घरातलं एक टायमाचं अन्न होईल असं त्यांना दान करायचं असतं. आता काही ठिकाणी तर खूप स्टँडर्ड ताई आलेल्या आहेत आमच्याकडे, मग त्या आमच्याकडून वस्तू घेत नाहीत. मग अशा वेळेस दान करताना मला माहिती आहे कोणाला गरज आहे त्या दानाची, त्या शिद्याची. मग जो शिदा आहे ना, कोरडा शिदा, तर तो तुम्ही गरजूबाईला दान करू शकता. आता मग आमच्या घरातली सवासणी स्त्री गेलेली नाही आहे तर आमचे सासरे गेलेले आहेत, तर मग नक्कीच तुम्ही सासऱ्यांच्या नावाने उपवास करून जेवू घालू शकता. तर त्यांना तुम्ही यथाशक्ती दक्षिणा किंवा दानधर्म करू शकता. पण शहरामध्ये ताई कोणी जेवायला येत नाही आणि खरंच खूप मोठे समस्या आहेत. मग अशा वेळेस काय करायचं आहे तर एक गाईसाठी ताट करायचं आहे भरपूर असं जे काही करणार आहे तर शक्यतो ना मग पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. ज्या पद्धतीने तुमच्याकडे जे काही असेल तर ते करावं ताट आणि ते ताट काढावं आणि ते ताट तुम्हाला गाईला खायला द्यायचं आहे. आता जर कोणी येतच नाही आहे तर मग आपण कोणालाही आग्रह करू शकत नाही, म्हणून अशा वेळेस तुम्ही असंही करू शकता. आणि नक्कीच जरी कोण येत असेल तर आवर्जून मग त्या बाईला जेवू घालावं. आणि अगदीच अगदी आपल्याकडे मदत करणाऱ्या येणाऱ्या ताई असतात तर त्यांना या दिवशी आवर्जून जेवू घालावं, त्यांना दान करावं. तुमच्या घरातला जे काही कोरडा शिदा आहे किंवा अन्नदान आहे तर ते करावं. संक्रांतीचा दिवस हा दानासाठी खरंच खूप महत्त्वाचा आहे. सूर्य उपासनेमध्ये सांगितलेलं आहे की मकर संक्रांतीला तुम्ही जे काही मी एखाद्याला दान करणार आहे तर त्याच्या 100 पटींनी सूर्य ते आपल्याला देत असतात. आणि खरं तर द्यावं म्हणून तर कधीच करू नये. तर आपल्याला दान देण्यासाठी बनवलेलं आहे त्याच्यासाठी नक्कीच आभार मानावे आणि एखाद्यासाठी काही चांगलं केलेलं आहे तर नक्कीच त्याची परतफेड कर्म आपल्याला कुठल्या ना कुठल्या मार्फत येऊन परत करत असतात. म्हणून दानधर्म करणं विसरायचं नाही, तर तर्पण विधी विसरायचा नाही. ताई आमच्याकडे आता समजा एखादीला मासिक धर्म आलेला आहे तर मासिक धर्म आला की मग तुम्हाला हे सगळं काहीच करता येणार नाही, पण जेवढं होईल तर तेवढं करण्याचा प्रयत्न करा. तर याच पद्धतीने आनंदात आपल्याला मकर संक्रांती साजरी करायची आहे. मकर संक्रांतीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो की पतंग उडवणे. आजही शहरामध्ये लोक पतंग उडवत असतात, तर त्याचा आनंद आपण आनंद घेत असतो. संध्याकाळी सगळ्यात महत्त्वाचं असतं की प्रत्येकाच्या घरी जाऊन आपण तिळगुळ घ्या गोड बोला किंवा मग ते आपल्याला देत असतात. आणि तर आधी आपण वाटी घेऊन जायचो आणि संपूर्ण वाटी भरून आपण तिळगुळ घेऊन यायचो. तर हा सगळा प्रकार आधी होता, आता हे काही बघायला मिळत नाही. खरं तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण म्हणतो ना की तिळगुळ घ्या गोड बोला. खरं तर मकर संक्रांतीच्या दिवशी का गोड बोलावं? आयुष्यभर नेहमी सगळ्यांनी चांगलंच बोलावं, कारण जे आपण एखाद्याला देतो तर त्याचा आपल्याला परतफेड मिळते. मला तर असंच वाटतं की तोंडावर गोड बोलण्यापेक्षा मागून तर गोड बोलावं तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण एखाद्याबद्दल निंदा नालस्ती केली तर मग ते म्हणतो ना की आपण निंदकाचे घर असावे शेजारी, तर त्याची निंदा केल्यावर त्याचं सगळंच आपल्याला मिळत असतं. मग त्याचे कर्म वाईट मिळतात, त्याचा दोष आपल्याला मिळतो. त्याच्यापेक्षा नेहमीच चांगलं बोलावं. तर चांगलं बोलण्याच्या पाठीमागे नक्कीच महाराज असतात आणि त्याचं ते कल्याण केल्याशिवाय राहत नाही. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.